नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत. आपण जे खातो, म्हणजे आपला आहार, त्याचा फक्त आपल्या शरीरावरच नाही तर आपल्या मनावर, आपल्या चेतनेवर काय परिणाम होतो आणि यातही विशेषतः सनातन विचारधारेत मांसाहाराबद्दल काय म्हटलं आहे यावर आपण लक्ष केंद्रित करूया.
हो, हा खरंच खूप महत्वाचा विषय आहे.
आपल्याकडे यासाठी भगवद्गीता, मनुस्मृती, महाभारत असे महत्वाचे संदर्भ आहेत. तर या सगळ्याच्या आधारे अन्नाचे प्रकार, अहिंसेचं महत्त्व आणि आपल्या खाण्यापिण्याच्या निवडी आपल्या आध्यात्मिक प्रवासाला कशाप्रकारे दिशा देऊ शकतात हे समजून घेऊया.
अगदी. एक सखोल चर्चा करूया यावर.
सुरुवात गीतेपासून करूया का? मला वाटतं 17व्या अध्यायात आहाराच्या तीन गुणांबद्दल स्पष्ट सांगितलंय, नाही का?
हो, अगदी बरोबर. भगवद्गीता 17व्या अध्यायात श्लोक 8 ते 10 मध्ये आहाराला तीन गुणांमध्ये विभागते: सात्विक, राजसिक आणि तामसिक.
सात्विक म्हणजे काय?
सात्विक म्हणजे जे आयुष्य, सत्व म्हणजे शुद्धता, बल, आरोग्य, सुख आणि प्रीती वाढवतं. रसदार, स्निग्ध म्हणजे थोडं तेलकट पण पौष्टिक. उदाहरणार्थ ताजी फळं, भाज्या, दूध, धान्य, जे मनाला शांती देतं.
अच्छा, आणि राजसिक?
राजसिक आहार म्हणजे श्लोक 9 मध्ये म्हटलंय, कडू, आंबट, खारट, अतिउष्ण, तिखट, रुक्ष हे दुःख, चिंता आणि रोग उत्पन्न करणारे असतात.
म्हणजे खूप मसालेदार किंवा तळलेले पदार्थ.
हो, अगदी तेच. हे खाल्ल्याने मन चंचल होतं, अस्वस्थ होतं.
आणि तिसरा प्रकार तामसिक, यात काय येतं?
तामसिक आहार म्हणजे श्लोक 10 नुसार यति आमम गतरसम पूती पर्युषितम च यत उष्ठिष्टमपी च आमेध्यम भोजनम तामसप्रियम. म्हणजे जे अन्न नीट शिजलेलं नाही, शिळा आहे, रसहीन आहे, दुर्गंधी येत आहे, आदल्या दिवशीचं उरलेलं आहे किंवा उष्ठ आहे.
आणि अपवित्र.
हो, अमेध्य म्हणजे अपवित्र. हे तामसिक लोकांना प्रिय असतं असं म्हटलंय. आणि महत्वाचं म्हणजे याच श्रेणीत मांस आणि मद्य यांचाही समावेश केला जातो.
अच्छा, म्हणजे गीतेनुसार मांस हे तामसिक आहे.
हो, आणि तामसिक आहार काय करतो? तो आळस, अज्ञान आणि मोह वाढवतो. त्यामुळे चेतना खालच्या पातळीवर जाते. म्हणजे अन्न फक्त शरीरासाठी नाहीये, ते आपल्या मानसिक आणि आध्यात्मिक स्थितीवर थेट परिणाम करतं.
हे खूप महत्वाचं आहे. पण मग याला एक नैतिक बाजू पण आहे, अहिंसेची. महाभारतात तर म्हटलंय अहिंसा परमो धर्मः, मग त्याचा आणि आहाराचा काय संबंध?
बरोबर. अहिंसा म्हणजे कोणत्याही जीवाला त्रास न देणं हा आपल्या धर्माचा एक प्रकारे आधारस्तंभ आहे आणि त्याचा आपल्या खाण्यापिण्याशी थेट संबंध आहे.
मनुस्मृतीमध्ये याबद्दल खूप विचार केलेला दिसतो.
काय म्हणते मनुस्मृती?
मनुस्मृती 5.48 एक व्यावहारिक गोष्ट सांगते, न मांसभक्षणे दोषो न मद्येन च मैथुने प्रवृत्तिरेषा भूतानाम निवृत्तिस्तु महाफला. म्हणजे मांस खाणं, मद्य पिणं किंवा मैथून यात मूळतः पाप नाही, ही जीवांची नैसर्गिक प्रवृत्ती आहे.
अच्छा, म्हणजे चूक नाहीये असं म्हटलंय.
हो, प्रवृत्ती आहे असं म्हटलंय. पण पुढची ओळ महत्वाची आहे, निवृत्तिस्तु महाफला. म्हणजे या गोष्टींपासून दूर राहणं, निवृत्ती पत्करणं हे अत्यंत पुण्यदायी आहे, जास्त फळ देणार आहे. निवड आपल्यावर आहे.
म्हणजे जरी नैसर्गिक असलं तरी त्यापासून दूर राहण्याला जास्त महत्त्व दिलंय.
अगदी. आणि मनुस्मृती पुढे जाऊन 5.49, 5.52 अजून स्पष्ट करते की मांसाहार हा श्रेष्ठ धर्म नाही.
का?
कारण त्यात नेहमी हिंसा असतेच.
हिंसा अटळ आहे असं म्हटलंय.
हो, इतकंच नाही तर ती जबाबदारी फक्त खाणाऱ्याची नाही. मनुस्मृती म्हणते की मांस खाण्याची परवानगी देणारा, प्राण्याला मारणारा, मांस विकणारा, विकत घेणारा, शिजवणारा, वाढणारा आणि खाणारा हे सगळे घातक मानले जातात.
अरे बापरे, म्हणजे वध करणारे किंवा त्यात सहभागी असणारे सगळेच.
हो, हे विधान मांसाहाराकडे शास्त्र किती गांभीर्याने पाहतं हे दाखवतं. एक प्रकारे कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटीची कल्पना आहे इथे.
पण मग आपण ऐकतो की पूर्वी क्षत्रिय वगैरे मांस खायचे किंवा काही ठिकाणी खाणं गरजेचं असायचं, त्याचं काय?
अगदी योग्य मुद्दा. इथे देशकालपात्र हा सिद्धांत महत्वाचा ठरतो. म्हणजे स्थळ, वेळ आणि व्यक्ती यानुसार काही गोष्टी बदलू शकतात. जसं की जिथे वनस्पती सहज उपलब्ध नाहीत किंवा क्षत्रियांना युद्धासाठी राजसिक गुणांची म्हणजे शौर्य, आक्रमकता गरज असायची, तेव्हा काही वेळा मांसाहाराला परवानगी होती. पण हे नियम नव्हते, हे अपवाद होते.
अपवाद होते.
हो, आणि तिथेही प्राणाचा बळी घेताना एक विधी, एक कृतज्ञतेची भावना अपेक्षित होती. तरीही सर्वसामान्य आदर्श, विशेषतः जे आध्यात्मिक मार्गावर आहेत, त्या साधकांसाठी सात्विक शाकाहारी आहार हाच नेहमी श्रेष्ठ मानला गेला आहे. यामागे अजून एक सूक्ष्म विचार पण आहे. असं मानलं जातं की जेव्हा प्राण्याला मारलं जातं तेव्हा त्याच्या मनातलं भय, वेदना, मृत्यूची भीती याची स्पंदनं म्हणजे व्हायब्रेशन्स त्या मांसात उतरतात. आणि ते अन्न खाल्ल्यावर त्याचा परिणाम खाणाऱ्याच्या मानसिक अवस्थेवर होतो. म्हणूनच योग आणि आयुर्वेद पण ध्यान आणि आरोग्यासाठी मांसाहार टाळायला सांगतात, कारण ते शरीरात मल म्हणजे विषारी घटक वाढवतं आणि मनाला अस्थिर करतं.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर आपला आहार हा आहार शुद्धी म्हणजे शुद्ध असावा आणि शक्यतोवर अहिंसा प्रधान म्हणजे अहिंसेवर आधारित असावा, हा सनातन विचार दिसतोय.
अगदी बरोबर.
जरी काही विशिष्ट परिस्थितीत मांसाहार पाप मानला नसला तरी तो तामसिक गुण वाढवतो आणि उच्च चेतनेसाठी कुठेतरी अडथळा ठरतो, म्हणून शक्यतो टाळण्याचा सल्ला दिला जातो.
स्पिरिच्युअल ग्रोथसाठी हा एक प्रॅक्टिकल सल्ला आहे.
हो, आणि या सगळ्या चर्चेतून एक विचार आपल्या मनात येऊ शकतो.
कोणता?
की जर चेतनेवर अन्नाचा इतका खोल परिणाम होतो, तर आजच्या जगात आपण फक्त मांसाहारच नाही, तर आपण जे काही खातोय, प्रत्येक गोष्ट, तिचा स्रोत काय आहे, ती कशी पिकवली आहे, कशी तयार केली आहे, त्यात कळत नकळत किती हिंसा आहे, किती रासायनिक अशुद्धी आहे, या सगळ्याचा विचार करणं हे आपल्या आजच्या आध्यात्मिक साधनेला अजून जास्त अर्थपूर्ण बनवू शकेल का?
खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा. तर आज आपण पाहिलं की सनातन विचारधारेनुसार आपला आहार फक्त शरीराचं पोषण नाही, तर तो आपल्या चेतनेशी, गुणांशी आणि अहिंसेच्या तत्वाशी किती घट्ट जोडलेला आहे. भगवद्गीता, मनुस्मृती, महाभारत यांतील संदर्भांनी आपल्याला यावर एक नवी दृष्टी दिली. आजच्या या विचारांच्या मंथनातून आपल्याला काय वाटलं? आपल्या आहाराच्या निवडी आणि आपला आध्यात्मिक प्रवास यांचा संबंध आपण कसा अनुभवता? आपले विचार आणि अनुभव आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हे विश्लेषण आपल्याला आवडलं असेल तर लाईक बटन नक्की दाबा आणि हे ज्ञान इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करायला विसरू नका. आणि हो, अशाच सखोल चर्चांसाठी सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.